देशाच्या संरक्षणासाठी पडेल ती किंमत देणारा मराठा समाज. हिमालयासारख्या ठिकाणी ऑक्सिजन नाही अशा ठिकाणी मराठा रेजिमेंट काम करते, शरद पवार. पडेल ती किंमत देणारा मराठा समाज आहे. देशाच्या सैन्यात प्रत्येक समाजाचं रेजिमेंट आहे. मराठा रेजिमेंटचे मुख्यालय बेळगाव येथे आहे. मराठा रेजिमेंटचे नाव अदबीनं घेतलं जातं. हिमालयासारख्या ठिकाणी ऑक्सिजन नाही, जमीन नाही, पाकिस्तान सीमेवर अशा ठिकाणी मराठा रेजिमेंट काम करत आहे, अशा शब्दात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मराठा रेजिमेंटबाबत भाष्य केलं आहे. SANGLI त छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळा जीर्णोद्धार तसेच अनावरण नूतनीकरण हॉलचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. शरद पवार म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे या देशाचे आदर्श आहेत. भारतावर यापूर्वी अनेकांनी राज्य केली, पण ती उलटली. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांनी खऱ्या अर्थानं रयतेचे राज्य निर्माण केलं आणि या देशाच्या कानाकोपऱ्यात अनेकांची राज्य होती. आदिलशहाचं राज्य होतं, देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, महाराणा प्रताप याचं राज्य होतं. ही राज्य आदिलशहाचं राज्य मोगलांचं राज्य असं म्हटलं जायचं. एकमेव राजा होता ज्याचं राज्य आडनावावरून ओळखलं गेलं नाही. शिवछत्रपतींचं राज्य असताना कोणी भोसल्यांचं राज्य म्हटलं नाही. हे राज्य हिंदवी स्वराज्य, हे राज्य रयतेचं राज्य, हीच भूमिका शिवछत्रपतींची होती. हा विचार लोकांचा आत्मविश्वास वाढवतो, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
देशाच्या व्यापक प्रगतीसाठी सुद्धा या नेतृत्वाचं योगदान आहे आणि आधुनिक विचाराचा स्वीकार करून अंधश्रद्धा, चुकीच्या पद्धती यापासून दूर राहावं आणि लोकांच्या जागृती करावी अशा प्रकारचं काम या शिवछत्रपती हे या देशाचे आदर्श आहेत. 300 वर्षाच्या पूर्वी या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेकांची राज्य होती. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, कुठं आदिलशहाचं राज्य होतं, कुठं अन्य दक्षिणेमध्ये गेलो तर देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, महाराणा प्रतापसिंगाचं राज्य होतं, अनेकांची राज्य होती. पण ती राज्य ओळखली जातात की दिल्लीचं राज्य मोगलांचं राज्य म्हणून ओळखलं जातं किंवा आदिलशहाचं राज्य म्हणून ओळखलं जायचं.
किंवा देवगिरीच्या यादवांचं राज्य म्हणून ओळखलं जायचं. या देशामध्ये एकच राजा असा होऊन गेला की त्याचं राज्य त्याच्या आडनावाने कधी ओळखलं गेलं नाही. शिवछत्रपतींना भोसल्यांचं राज्य कधी कुणी म्हणलं नाही. हे राज्य हिंदवी स्वराज्य, हे राज्य रयतेचं राज्य, रयतेच्या अंतःकरणामध्ये असलेल्या भावनाच्या मधून उभं केलेलं हे जनतेचं राज्य, ही भूमिका शिवछत्रपतींनी केलेली. आपल्या देशामध्ये राजपूतांची रेजिमेंट आहे, पंजाबींची रेजिमेंट आहे, अन्य घटकांची रेजिमेंट आहे, पण देशाच्या सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये जसा अभिमान आहे अशांच्या यादीमध्ये मराठा रेजिमेंट याचं नाव प्रकर्षाने येतं. आणि आज या देशाचं रक्षण करायला हा जवान त्या ठिकाणी मजबूतीनं उभा राहतो. मला आठवतं आहे की या देशामध्ये सगळ्यात उंच ठिकाण हिमालयाच्या जवळपासचं 20,000 फुटावर आहे, सबंध बर्फाने आच्छादित आहे. आणि एकदा मी देशाचा संरक्षण मंत्री असताना त्या ठिकाणी गेलो, तिथं ऑक्सिजन नाही आहे, सगळीकडे बर्फ आहे, राहायला जागा नाही, जी घराची बर्फाची आहेत, आणि त्या ठिकाणी राहून देशाचं रक्षण करण्याच्या संबंधीचं काम ही मराठा रेजिमेंटचे लोक करतात. जिथं ऑक्सिजन नाही त्या ठिकाणी मराठा रेजिमेंट आहे, जिथं जमीन नाही आहे, फक्त बर्फ आहे, तिथं मराठा रेजिमेंटचे लोक काम करतात. आणि पलीकडच्या बाजूला पाकिस्तानची सीमा आहे. आणि म्हणून अशा कठीण राहण्याच्यासाठी अत्यंत अवघड अशा ठिकाणी जाऊन या देशाचं रक्षण करण्याच्या संबंधीचं काम जो बहादर जवान करतो तो बहादर जवान मराठा रेजिमेंटचा जवान आहे आणि त्यामुळे त्याचा अभिमान आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.